नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण पुरणपोळींचा व्हिडिओ पाहणार आहोत, ते पण स्टेप बाय स्टेप संपूर्ण व्हिडिओ, कणिक भिजवण्यापासून तर पुरणपोळी बनवण्यापर्यंत. खूप खमंग आणि खुसखुशीत पुरणपोळ्या होतात, मऊसूत होतात आणि ती पण एक चाडी पुरणपोळी पाहणार आहोत फ्रेंड्स. खूप अफलातून लागतात. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे पाहू शकतात आपण या पद्धतीने एका कढईला आहे ना ही साडी अशी बांधून घेतलेली आहे आणि जे नॉर्मल गव्हाचं पीठ आहे ते असं चाळून घ्यायचंय. पाहू शकतात याच्याने पोळ्या खूप खुसखुशीत होतात. इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. ही साखरेमध्ये आता आपण पाणी टाकून घ्यायचंय आणि साखर विरघळेपर्यंत ही बाजूला ठेवून घेणार आहोत. इथं एक पावशेर नॉर्मल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक पावशेर आपण मैदा घेतलेला आहे. पाहू शकतात मैद्याने पोळ्या चांगल्या होतात, फाटत नाही म्हणून मैदा टाकायचा इथे थोडा आपल्याला. इथे थोडीशी कणभर आपल्याला हळद टाकायची आहे, याने कलर खूप छान येतो पुरणपोळींना. इथे हळद टाकून घेतलेली आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे इथे आणि तेल टाकून घ्यायचे. हळद आणि मीठ इथं मिक्स करून घेतलेले, तेल पण टाकलेलं होतं, हे एकजीव करून घ्यायचे. आता इथं आपण साखरेचं पाणी करून घेतलेले हे हे थोडं थोडं आता साखरेचं पाणी टाकून घ्यायचंय आपल्याला. या पद्धतीने पाणी घालत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. साखरेचा छान वातडपणा येतो आणि पोळी फाटत पण नाही, मस्त लुसलुशीत पोळ्या होतात या. बघू शकतात असा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे हा. आता थोडं थोडं पाणी लावून आपण याला मऊ करून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी टाकत अशी मऊसूत करून घ्यायची आहे. ही कणिक जेवढी मळली तेवढी छान होते. मस्त असा वातडपणा यायला लागलाय कणकेला. मऊसूत पण झालेली आहे. आता ही जवळजवळ आपल्याला दोन तास बाजूला झाकून ठेवायची, अजून छान होती. दोन तास आता ही बाजूला या भांड्याला तेल लावून घ्यायचे आणि याच्यामध्ये आता आपण कणिक ठेवून द्यायची. जवळजवळ दोन तास आपण ही झाकून ठेवायची.
आता ही बाजूला ठेवून
इथे ही हरभऱ्याची डाळ दोन पावशेर घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून आणि आपण ही कुकरमध्ये शिजवून घ्यायची. पाहू शकतात ही डाळ धुवून आपण इथे शिजायला ठेवली. थोडंसं नॉर्मल तेल टाकायचं इथं आपल्याला. कुकर बंद करून आता आपण ह्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
इथे बघू शकतात ही डाळ छान शिजली आहे, हे पाहू शकतात. आता याच्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचंय. याचा आपण सार बनवणार आहोत पुरणाचा. हे पाणी सगळं आपण आता काढून घेऊया. हे आपली डाळ पण तयार आहे, काढून घेतली आहे ही. आता याच्यामध्ये गूळ मिक्स करून घेणार आहोत. गरम गरम आहे तेवढ्यातच गूळ मिक्स करायचा, म्हणजे छान लवकर विरघळतो. इथं ही पुरणाची डाळ एक किलो आहे. एक किलोला तीन पावशेर गूळ टाकणार आहे मी, म्हणजे छान होतो, जास्त गोड नाही होत. हे याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचंय. छान मिक्स करून घेतलेलं आहे. गरम गरम डाळ आहे त्याच्यामुळे गूळ लवकर विरघळतो याच्यात, पाहू शकतात तुम्ही. या डाळीत आपला गूळ पण मस्त मिक्स झालेला आहे, छान विर हे आपण पुरण करून घेऊया. डाळ वाटून घ्यायची आता आपल्याला.
पाहू शकतात फ्रेंड्स, ही डाळ आता छान गार झालेली आहे. या पद्धतीने आपल्याला ही पुरण गाळायची चाळणीने हे पुरण चाळून घ्यायचं आहे.
आपण आता इथे पुरण आटवायला ठेवलेले आहे, हे कोरडं करून घ्यायचंय. इथे ही वेलची पूड आहे, ही टाकून घ्यायची. याने चव खूप छान येते पुरणपोळींना. आता मिक्स करून घेऊया. मस्त असा गार करत ठेवलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला इतपत आटून घ्यायचंय. जास्त ओलसर पण नाही, खूप जास्त कोरडं पण नाही झालेलं आहे, पाहू शकता. इतकंसं आपल्याला हे गरम करून घ्यायचंय पुरण. आता हे मस्त गार करून घ्यायचंय. तर फ्रेंड्स बघू शकतात ही कणिक आपली किती छान झालेली आहे. बघू शकतात किती मस्त वातडपणा आलेला आहे हिचा, पाहू शकतात तुम्ही. तुम्हाला असं वाटत जरी असेल ही कणिक खूप मऊ आहे, पण तसं काही नाही, आपल्याला अशाच पद्धतीने कणिक हवी. बस फ्रेंड्स ही पुरणपोळी खूप मऊ लुसलुशीत राहते. तर फ्रेंड्स चला आपण आता पुरणपोळी बनवून घेऊया.
तर फ्रेंड्स बघू शकतात हा कणिकचा गोळा घेतला आहे आणि हे पुरण घेतलेले आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण एक चाडीच पोळी बनवणार आहोत. आता आपण हे पातळ लाटून कसं भरायचं ते बघणार आहोत. या पद्धतीने लाटायचं. इथं असं पातळ लाटून घेतलेलं आहे. आता हे पुरण ठेवून घ्यायचंय, थोडंसं पीठ भुरभुरायचं याच्यावरती, म्हणजे मग पोळी खूप सुंदर फुगते. आणि या पद्धतीने आता बंद करून घ्यायचंय, म्हणजे सेम मोदक बनवतो त्या पद्धतीने करायचंय हे. पाहू शकतात वरती थोडा कणकेचा गोळा येतो तो काढून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने करून घ्यायचंय फ्रेंड्स, पाहू शकतात. इथं हे ताट होतं, ताटाला हा रुमाल बांधून घेतलेला आहे. या रुमालाने काय होतं की पोळी चिटकत नाही आणि छान होती. आता आपण ही पोळी लाटून घ्यायची. हे एक चाडी पोळीने ना बिलकुल पण काट येत नाही आणि खूप मऊ लुसलुशीत या पद्धतीने लाटायचं आहे. आपल्याला पोळी उचलायची नाहीये, हे जे ताट आहे हेच फिरवत जायचं आहे. या पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची आहे. पाहू शकतात आपण ही पोळी इथं तव्यावर टाकून घेतलेली आहे. आजूबाजूने तूप सोडून घ्यायचे. खूप छान मऊसूत पोळ्या होतात, लुसलुशीत होतात. पाहू शकतात फ्रेंड्स किती सुंदर पोळी फुगली आहे. छान अशा टम्म फुगतात या पोळ्या, मस्त. बघा फ्रेंड्स किती सुंदर झाली आहे, खूप मऊसूत पोळ्या होतात या. तुम्ही पण या पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करून बघा. बघू शकतात फ्रेंड्स इथं सगळ्या पुरणपोळ्या ह्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायच्या आहे आणि बिलकुल पण काट नाही या पोळीला. बघू शकतात थोडा सुद्धा काट नाहीये. ह्या पद्धतीने आपण आता ह्या सगळ्या पुरणपोळ्या करून घ्यायच्या आहे. बघू शकतात खूप मऊ, बघू शकतात किती मऊसूत पोळ्या झालेल्या आहेत, खूप मऊ होतात. आता आपण अशा सगळ्या पोळ्या पुरणपोळ्या करून घेणार आहोत या पद्धतीने. प्रत्येक पोळी अशी टम्म फुगते. तर फ्रेंड्स खूप साधा सोप्या पद्धतीने हा पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पाहू शकता खूप मस्त झाला आहे. आणि फ्रेंड्स लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.